नमस्कार मित्र हो, राज्यात आज आणि उद्या म्हणजे 2 दिवस या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान खात्यातर्फे देण्यात आलेला आहे. तर मित्र हो, कोणत्या जिल्ह्यांसाठी हा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व पुढील हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. मित्र हो, दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी तसेच उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्र जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा, हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्र हो, वाऱ्याचा जो वेग असणार आहे ते 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेग हा वाऱ्याचा असण्याची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्र हो, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे पहा. तर 23 मे 2024 रोजी म्हणजे आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्र हो, आज नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, औरंगाबाद, बीड, पालघर, ठाणे आणि मुंबई हे जर जिल्हे सोडले तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्र हो, उद्या 24 मे 2024 रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्र हो,
25 मे 2024 रोजी
धुळे, जळगाव आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे या जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या म्हणजे 23 आणि 24 तारखेला वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रो, हा होता हवामान अंदाज. पुढील हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. हा हवामान अंदाज आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.